आपल्याच देशातील राजकुमार न जाणू का कुणास ठाऊक इतिहासातल्या सन अकराशे चव्वेचाळीस ते बाराशे सहा या कालावधीची आठवण करून देऊ लागलेत आणि अक्षरशः काही लोक या राजकुमारांना मोहम्मद घोरी पार्ट टू असं सुद्धा संबोधू लागले. का बरं असं म्हणावंसं वाटतं लोकांना त्यांना? काय लोकांना वेड लागलंय? काय कालावधी हा अकराशे चव्वेचाळीस ते बाराशे सहा? मोहम्मद घोरी याला आपल्याच भारतातल्या एका कनौजचा राजा जयचंद यांनी भारत देशातील आपला दुश्मन पृथ्वीराज चौहान यांचा नायनाट करण्यासाठी, त्यांच्यावर आक्रमण करण्यासाठी बोलावलं. पहा, एकाच देशातले दोन राजे एकमेकांमध्ये वितुष्ट इतक्या विकोपाला गेलं होतं की तिसऱ्या मुस्लिम सुलतानाला अफगाणिस्तानातनं इथं येऊन पृथ्वीराज चौहान यांच्यावर आक्रमण कर, मी माझे पण सैनिक तुला देतो. आणि याच मोहम्मद घोरीला पृथ्वीराज चौहान यांनी जेव्हा तो युद्ध कैदी म्हणून सापडला, जेव्हा युद्ध हरला तो, तेव्हा सन्मानाने जिवंत परत पाठवलं होतं. खरोखर एक दिलदार राजा पृथ्वीराज चौहान. आणि हेच पृथ्वीराज चौहान जेव्हा त्या सतराव्या वेळेस मोहम्मद घोरीच्या ताब्यात सापडले तेव्हा त्यांनी पृथ्वीराज चौहान यांचे डोळे काढले, त्यांना आंधळं केलं, अतोनात हाल केले त्यांचे. अवघं बासष्ट वर्षाचं आयुष्य लाभलेला हा मोहम्मद घोरी अतिशय क्रूर कर्मा होता, हे तुम्ही आम्ही इतिहासात वाचलंय. जणू त्याच पद्धतीने ह्या राजकुमारांना आज परदेशी पाठबळ मिळतंय, परदेशातून पैसा येतोय, फंडिंग होतंय आणि म्हणून सरकारने जर धर्मांतरणाच्या विरुद्ध काही निर्णय घेतला, काही बांगलादेशींच्या विरुद्ध कोणते निर्णय होऊ लागले कुठे काही सरकारी हिताचे निर्णय होऊ लागले तर हे राजकुमार आपली व्होट बँक सांभाळण्यासाठी दुसरा मोहम्मद घोरी वेगळ्या अँगलनी बनण्याच्या प्रयत्नात असतात. अतिशय खेद वाटतो की अगदी योग्यरित्या घराण्याची परंपरा चालवण्यात तरबेज असलेला हा राजकुमार सध्या नको त्या गोष्टी करत आहे. तो एकट्याच्या जीवावर हे करत नाहीये हे भारतीय जनतेने जरा लक्षात घ्यायला थोडंसं शिकावं लागेल. कोण आहेत यांच्या पाठीशी? कशासाठी हे मणिपूरमध्ये आगी लावतायत? कशा पद्धतीने हे अगलाववाद्यांचा पाठिंबा मिळवतायत? त्यांना कशी फूस देतायत? कसा बाहेरून येणारा पैसा वापरतायत? त्यांचं लांगुलचालन करणाऱ्या एन जी ओ कसे कार्यरत आहेत? बाय हुक ऑर क्रुक, येन केन प्रकारेण जर हा राजकुमार जर प्राईम मिनिस्टर या पदाचा एक मोहरा वाटत असेल भारतातल्या जनतेला, तर बाराशे सहा नंतर या मोहम्मद घोरीनी त्याच्या जीवनकाळातच बाराशे सहाला त्याचा देहांत झाला आहे. पाकिस्तानमध्ये ते ठिकाण आहे जिथं त्याला त्याची कबर आहे. पण त्यानंतर त्यांनी भारताला गुलामीमध्ये ढकललं, प्रचंड छळ केला भारतातल्या लोकांचा. तीच गत थोडी वेगळ्या पद्धतीने या भारत देशावर येऊ शकते. इतक्या नीचपणाने देशातल्या देशात आग लावण्याचे प्रकार गुप्तरित्या सुरू आहेत या राजकुमारांकडनं. मग अनेक प्रकारे सरकारला गोत्यात आणण्याचा प्रयत्न, तोही बाहेरून मिळणाऱ्या फंडिंगच्या जोरावर अतिशय जोरात सुरू आहे. अर्थात त्यांना तितका स्कोप मिळणं या सरकारमुळं थोडं अवघड चाललंय, या सरकारातल्या लोकांमुळं थोडं अवघड चाललंय. अदरवाईज खुळ्या जनतेचा पाठिंबा तर यांना मिळतच चाललाय. त्यांची व्होट बँक तर काय त्यांच्याच मुठीत आहे. म्हणजे या भारतातल्या संस्कृतीविषयी कोणत्याही दृष्टिकोनातनं प्रेम नाही.
स्वतः राजकुमार कबूल करतात, येस I am Vatican. स्वतः राजकुमार आशीर्वाद घ्यायला मोठ्या चर्चमध्ये जातात. धड ते इस्लामी आहेत का धड ख्रिश्चन आहेत याच्याविषयी काही नक्की समजून येत नाही. म्हणजे स्वतःची आयडेंटिटी लोकांना न देता मी तुमच्यातलाच असं म्हणून सगळे इस्लाम वोट्स कॅप्चर करण्याचा फंडा योग्यरित्या वापरला जातोय वर्षानुवर्ष. मोहम्मद घोरीनी काय केलं पृथ्वीराज चव्हाण यांच्याविषयी हे तर इतिहासात नमूद आहे, जगजाहीर आहे. जर वाचन नसेल आपलं तर तो इतिहास एकदा वाचून बघा, किती नीच पातळीला हा मोहम्मद घोरी गेला होता पृथ्वीराज चव्हाण यांच्या बाबतीत. आणि जो गद्दार होता भारत देशातलाच राजा जयचंद, ज्याने याला आमंत्रित केलं, त्यांनी संपूर्ण भारत देशाला संकटात टाकलं. अशा गद्दारांमुळंच या भारतामध्ये नको ती पोकळी निर्माण होते, नको तिथून हा देश पोखरला जातो आणि पुन्हा त्रास तुम्हा आम्हा सामान्य जनतेला भोगावा लागतो. तो जर भोगायचा नसेल तर आपण या राजकुमाराची पावलं जी अतिशय मांजर पावलांनी चाललीत असं आपल्याला वाटत असेल तरी त्याच्याकडे निरखून पाहिल्यास तुम्हाला नक्की कळेल की याची चाल कशी आहे, याचा अंतस्थ हेतू काय आहे. जर हा देश पुन्हा एकदा अशा लोकांच्या ताब्यात गेला तर मात्र पुन्हा तुम्हाला सहन न होणारी गुलामी आपल्या वाट्याला येऊ शकते आणि त्यानंतर पुन्हा हा भारत देश पुन्हा उभारी घेईल का नाही ही शंका शंकाच राहू शकते. घेऊच शकणार नाही उभारी. असंच सगळं हे करत राहतील. मित्रांनो, इतिहास इतिहासाचं वाचन करून काहीतरी नक्की शिकायचं असतं आणि चुकीचा इतिहास रिपीट होऊ नये याच्यासाठी सगळ्या सामान्य माणसांपासून ते प्रशासनातल्या वरिष्ठ माणसांपर्यंत सगळ्यांनी जपायचं असतं. लालबहादूर शास्त्री यांचा मृत्यू कसा झाला? सुभाषचंद्र बोस हे खरोखरच मृत्यू पावले? खरोखर त्या विमानात ते होते? तो विमान अपघात झाल्यावरच त्यांचा तैवानमध्ये मृत्यू झाला का नंतर पण ते जिवंत होते, फक्त त्यांचा मृत्यू डिक्लेअर केला गेला आणि त्यांना कधीही अस्तित्व दाखवायचं नाही अशा अटीवर सोडलं गेलं की काय? सरदार पटेलांचा मृत्यू कसा झाला? सरदार वल्लभभाई पटेल जर प्राईम मिनिस्टर पदाचे दावेदार होते तर ते सगळं घडण्याच्या आधी मग किंवा ते घडल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला तरी कसा? त्यांच्यावर हल्ला नक्की कोणी केला? किती माणसं होती ती? त्यापैकी किती जणांना मृत्यूदंड झाला आणि किती जणांना सोडून दिलं गेलं? खूप बारकावे आहेत जे आपण फक्त शाळेच्या इतिहासावरती उड्या मारणारी काही मंडळी जी असतात त्यांच्यापर्यंत या बातम्या कधीच पोचत नाहीत. तरी बरं, आजचा जमाना हा सोशल मीडियाचा आहे. जे काही थोडेफार मेसेज वाचणारी मंडळी असतात, ज्यांचं काही ऐतिहासिक वाचन नाही आहे, त्यांना ॲटलिस्ट काही काही खऱ्या मेसेजमधून चांगली बातमी पण कळते. त्यांना योग्य ती माहिती त्यांच्या मनापर्यंत पोहोचत असते. अर्थात ते जर असे ऐतिहासिक काही मेसेज वाचत असतील तर, नसतील तर असे छोटे मोठे व्हिडिओ बघूनसुद्धा थोडेफार ज्ञानाचे कण तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आमचा असतो. अशा काही गोष्टी आपल्या या भारत देशात घडल्या त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्याही पूर्वीच्या काळात. आणि मग सोळाशे सत्तावीस किंवा सोळाशे तीस जो काही तो जन्मतारखेचा वाद आहे त्याच्यात काही मला खोलात जायचं नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जेव्हा या महाराष्ट्रात झाला आणि त्यांनी जेव्हा स्वराज्याची शपथ घेतली आणि ते जसे लढले या मुघलांच्या विरुद्ध, त्यांचा जन्म होईपर्यंत बाराशे सहापासून सोळाशे सत्तावीस सोळाशे पस्तीसपर्यंत गुलामगिरीच होती. या भारत देशावरती ही वेळ आणली कोणी? जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. मोहम्मद रफी साहेबांचं गाणं आहे. याच पद्धतीचा आपला भारत देश होता. डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा. अतिशय समृद्ध असा हा देश होता. त्याला गुलामगिरीत ढकलून सगळं ऐश्वर लुटलं ते पार त्या मुघलांपासून बाराशे सहापासून ते ब्रिटिशांपर्यंत या सगळ्यांनी देशाची लूट केली आणि या देशाला देशोधडीला लावलं. आणि आज आपल्यातलेच काही गद्दार, काही फितूर मंडळी आज त्या सिंहासनाच्या अपेक्षेने या देशाचं वाटोळं करू पाहतायत. याची चाहूल ज्यांना लागते त्या सर्व समजूतदार व्यक्तींनी सावध व्हावं, इतरांना सावध करावं आणि जे नको तो इतिहास भारत देशामध्ये रिपीट होऊ शकतो, इतिहासाची नको त्या इतिहासाची पुनरावृत्ती होऊ शकते, ती जर टाळायची असेल तर सगळ्यांनी अतिशय सूचकतेने, समयसूचकता बाळगत, अतिशय हुशारीने वागणं फार गरजेचं आहे.
आपण कुणाला कशामुळं पाठिंबा देतोय, आपण कुणाला पुढं आणतोय, कोण का बरं पुढं पुढं करतंय, कुणाला त्या खुर्चीचा का हव्यास आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण शोधली पाहिजेत. कोण चुकीचा प्रपोगंडा करतंय? जर एखादी गोष्ट खरी असेल तर तो राजकुमार न्यायालयात का दाद मागत नाही? हा साधा प्रश्न प्रत्येक सुशिक्षित व्यक्ती आज विचारतोय. जे काही तो अजेंडा चालवणार आहे, चालवतोय, ज्या काही त्याच्या या राजकुमाराच्या परदेश वाऱ्या झाल्यात त्या का झाल्यात, कशासाठी झाल्यात, सरकारी पैशात झाल्या का त्या पक्षाच्या पैशात झाल्या, तो किती वेळा बाहेर गेला, कोणत्या देशात गेला, त्याचं वास्तव्य किती दिवस होतं, कुणाकुणाला तो भेटलाय, या सगळ्या गोष्टींवरती बारीक लक्ष सरकारचं तर नक्कीच आहे, पण सामान्य लोकांनीसुद्धा या गोष्टी जरा लक्षात विचारात घेतल्या पाहिजेत असंच मला सांगावंसं वाटतं. मोहम्मद घोरी गेला, जमिनीखाली गाडला गेला. He was assassinated in the year of twelve hundred and six at the age of sixty two. पण असे अनेक मोहम्मद घोरी सध्या भारत देशात फिरतायत हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. काही उजळ माथ्याने फिरतायत, काही लोकांच्या गुप्त कारवाया चालू आहेत. टू थाउजंड फॉर्टी सेवन ठरलेला अजेंडा पूर्ण करण्यासाठी गुप्त कारवाया पण खूप काही चालू आहेत आणि आपली पॉलिटिकल पोळी भाजून घेण्यासाठी सगळेजण गप्प बसले आहेत. चालू सरकारसुद्धा डायरेक्ट ॲक्शन अजून चालू करू शकत नाही, कारण त्यांना बहुमताने कौल मिळत नाही. काही कायदे बनवायचेत पण ते बनवण्यासाठी प्रचंड मोठ्या अडचणी निर्माण होत चालल्यात. या सगळ्या गोष्टीतून पुन्हा भारत देश गुलामगिरीमध्ये गेला नाही पाहिजे, किंवा देश आपल्याच ताब्यात पण आपल्याच माणसांना गुलामासारखी वागणूक देणारे लोक सिंहासनापर्यंत पोचली नाही पाहिजेत. हीच काळजी तुम्ही आणि आम्ही नक्की घेऊयात. इतकंच थोडंसं प्रत्येकाने सावधानतेने पावलं उचलायची आणि आपली अक्कल हुशारी वापरत नक्की देशाचं भवितव्य कोणाच्या हातात जाईल याच्याकडं आपण पण लक्ष देणं फार गरजेचं आहे. जो आपल्याला अधिकार दिला आहे, ज्या ज्या ठिकाणी आता निवडणुका आहेत त्या त्या ठिकाणी सगळ्या मतदारांना या गोष्टी बारकाईने पाहण्याचं मी आव्हान करतो आणि नको ती माणसं पुढं आली नाही पाहिजेत याची काळजी प्रत्येक मतदाराने घ्यावी, हेच मी जाहीर आव्हान करतो, नम्र विनंती करतो. केवळ या देशाच्या प्रेमापोटी ही विनंती करतोय. जय हिंद, जय भारत.